नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण नरक चतुर्दशीविषयी पाहिले की नरकासुराने पळवून नेलेल्या 16,000 स्त्रियांना नरकासुराला ठार मारून श्रीकृष्णाने मुक्त केले व त्यांना त्यांचे पालकत्व घेतले व त्यांना सन्मानाचे जीवन प्राप्त करून दिले. त्यासाठी आपल्याला नरक चतुर्दशीची श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. आज आपण बघणार आहोत लक्ष्मी कुबेर पूजनाची मांडणी, म्हणजे लक्ष्मीपूजनाची मांडणी. त्याच्यासाठी आपल्याला पूजेचे साहित्य लागणार आहे निरंजन, अगरबत्ती, पाण्याचा तांब्या, पंचामृत, फुले, फुले शक्यतोवर पांढरी घ्यायची, तुळशीपत्र जवळ ठेवावे, नैवेद्यास पुरणपोळी, साळीच्या लाया, आपण जे फराळाचे पदार्थ बनवलेले, धूप, नागवेलीचे पानं, खारीक, बदाम, नाणे, पाण्याचा तांब्या, गंध, अक्षता, हळदी कुंकू. त्यानंतर पूजेची मांडणी करायची आहे. पूजेची मांडणी सायंकाळी 5:30 वाजेनंतर करायची, म्हणजे प्रदोष काळापूर्वीच करायची आहे मांडणी. देवाऱ्यासमोर एक मोठा पाट ठेवावा, त्यावर पूजेसाठी आणलेले नवीन वस्त्र अंथरावे. पाटावर स्वस्तिक काढून त्यावर ती केरसुनी ठेवावी. पाटावर डाव्या बाजूला लक्ष्मी नारायण यांची प्रतिमा ठेवावी. त्यांच्यासमोर दोन स्वतंत्र जोडपानांवर कोजागिरी पौर्णिमेस वापरलेल्या देवी लक्ष्मी व कुबेर यांच्या सुपाऱ्या ठेवाव्यात. त्यानंतर दोन सुक्या खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये खडीसाखर व बत्ताशे आणि साळीच्या लाया भराव्यात. त्यानंतर या दोन्ही वाट्या जोडपानावरील सुपारी स्वरूपातील देवतांसमोर ठेवाव्यात. लक्ष्मीनारायण यांच्या प्रतिमे शेजारी कुलदेवतेचा टाक ठेवावा. त्यांच्यासमोरील बाजूस चार हत्तींनी युक्त असलेली माता लक्ष्मीची प्रतिमा अथवा नाणे ठेवावे. त्यासमोर एक नारळ ठेवावे. पैसे, सोने, चांदी, फळे, फराळाचे पदार्थ इत्यादी त्या ठिकाणी ठेवावे. पूजेच्या उजव्या बाजूस शंख तसेच डाव्या बाजूस घंटा ठेवावी. अशा पद्धतीने पूजेची मांडणी केल्यानंतर पूजेसमोर तसेच प्रवेशद्वार आणि तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढावी. तुळशीपासून पूजेच्या ठिकाणापर्यंत रांगोळीने लक्ष्मी तसेच गाईचे पावले काढावीत. त्यानंतर देवघर, प्रवेशद्वार आणि तुळशीजवळ पणत्या प्रज्वलित कराव्या. पूजेला सुरुवात करताना घरात तुपाचा दिवा व धूप लावावा. सर्वत्र गोमूत्र शिंपडावे. घरातील वातावरण शांत ठेवावे. याप्रमाणे आपण पूजेची मांडणी केल्यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की पूजा कशी करावी. त्या आपण जर शासोक्त विधीने संकल्पयुक्त जर पूजा केली तर आपल्याला त्याचे फळ निश्चितच मिळते, कारण ही दिवाळीची पूजा ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा असते. त्यामुळे प्रत्येकाने संकल्पयुक्त केल्याने त्याचे फळ निश्चितच भेटणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.